पण ती एक पेपरवर असलेले डॉट डॉट्स असलेले फार घातक आहे हा ते. त्याचं केमिकल जे असतं ना, हे तीक्ष्ण, त्या डास हो तात्काळ मरून जातो तिथे त्या धुरामुळे. एवढं तीक्ष्ण औषध वापरण्याची आवश्यकता नाहीये. हे खूपच डास झालेत, काय ही चिलटं सगळी येत आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्यांचा खूप त्रास होत असतो. अशी झाडं असतात, ती झाडं किंवा अडगळ असते, तिथे पाण्याचे साठे असतात, तिथे हे सगळे सूक्ष्म जीव जंतू जे आहेत हे सगळे त्रास द्यायला येत असतात. यांच्यापासून बचाव करायचा असेल तर काय करायचं? अशा वेळेला जेव्हा तुम्हाला अशा कुंद धुंद वातावरणात जायचं असेल, हातापायाला सरळ तेल लावा. साधं कापराचं तेल लावलं तरी चालेल. कापराचं तेल <laughs> विकत मिळणार नाही हो. साध्या खोबरेल तेलामध्ये, ती तेलामध्ये थोडा कापूर घाला, असा असा चोळून लावायचा की झालं कापराचं तेल. त्याच्यामध्ये तुळस घातली तर चालेल. जंतुनाशक कोणत्याही प्रकारची औषधं समजा तुम्ही तेलात तळलीत थोडीशी, तर हे तेल त्या जंतुनाशक औषधाचं तेल तयार होईल. आपण फोडणी घालतो, फोडणीमध्ये मोहरी घालतो, कढीपत्ता घालतो, कांदा लसूण घालतो, हळद घालतो. हे सगळं तेल जे आहे हे तेल थोडंसं चमचावर बाजूला ठेवलं आणि ते चोळून जरी लावलं ना, अहो नाही येत डास, अंगाला नाही चावत, कारण त्यांना हे सूक्ष्म वास नकोसे असतात. आणि आपल्याला सुद्धा काही वेळा असा ठसका लागतो त्या मिरचीचा आणि मग सगळं असं जे गच्च होऊन जातं. डासांना किंवा ह्या छोट्या छोट्या चिलटांना देखील हे वास नको असतात. आणि त्यामुळे मग या पदार्थांचा युक्तीने जर वापर केला तर मला वाटतं काही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह व्हायला मदत होणार आहे. धूप घालणं हा एक चांगला उपाय आहे. घरात सगळीकडे धूप घालावा सकाळ संध्याकाळ. मोठा धुकट करायचा नाहीये. एवढ्या मोठ्या अग्निहोत्र छोटंसंच असतं, एवढंसंच एखादी गौरी असते वापरलेली, ती चालू शकते. तूप घालावं त्याच्यामध्ये, तांदूळ घालावे, अक्षता घालाव्यात, किंवा आपल्याकडे मसाल्याचे पदार्थ जे आहेत, जे ज्या हळदीला टोका पडलेला आहे किंवा ज्या मिरची पुडीमध्ये आळ्या झालेल्या आहेत किंवा मोहरी त्याच्यातली बाद झालेली आहे, असं जे काही एक्सपायर झालेलं जे आपल्या घरातलं मटेरियल आहे ते सुद्धा त्याच्यात हवीर द्रव्य म्हणून तुम्हाला वापरता येऊ शकेल. किंवा आणखीन काय करता येऊ शकेल, आजूबाजूची सगळी स्वच्छता ठेवा, जरा केर काढा, पाण्याचे साठे आहेत तिथले ते साठे नष्ट करा, त्याच्यावर थोडंसं तेल घातलं तरी चालतं. अंगाला तेल लावल्यानंतर सुद्धा अंगावर ते डास येत नाही, तसं पाण्याच्या साठ्यांमध्ये जर थोडंसं तेल घातलं तरी येणार नाही तो. घराच्या आत आणि घराच्या बाहेर अशा दोन ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला दिवे लावायला सांगितलेत आपल्याला, निरांजन पेटवून ठेवायला सांगितलंय. घरामधली जी काही सात्विक स्पंदनं असतात ती घरात टिकून राहावीत यासाठी घरात एक दिवा लावायचा आणि बाहेर उजेड पडला तुळशीपाशी, कारण तिथे सुद्धा एक निरांजन लावायचं. घरातल्या सात्विकतेला ठेवण्यासाठी आणि बाहेरची निगेटिव्ह एनर्जी घरात येऊ नये यासाठी घराच्या बाहेर देखील एक छोटंसं निरांजन लावावं.
त्यातलं तेल, कडुनिंबाचं तेल वापरा, करंज तेल वापरा, कापराचं तेल वापरा, तुपाचा दिवा वापरा, काहीही याच्यातलं युक्तीने केलं तरी चालणार आहे. फक्त या पदार्थांमुळे निर्माण होणारी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तेवढ्याच प्रमाणात, सूक्ष्म प्रमाणात तुमच्या शरीरात जायला पाहिजे. कासव छाप अगरबत्ती लावणं किंवा आणखीन काही रिपेलंट, मॉस्किटो रिपेलंट्स असतात ते वापरले तर चालतील का? चालतील, एक 5 मिनिटांपुरते ठेवा, पण ती एक पेपरवर असलेले डॉट डॉट्स असलेले फार घातक आहे ते. त्याचं केमिकल जे असतं ना हे तीक्ष्ण, त्या डास हो तात्काळ मरून जातो तिथे त्या धुरामुळे. एवढं तीक्ष्ण औषध वापरण्याची आवश्यकता नाहीये. हे मी कुठे वाचलंय का? अरे दिसतंय डोळ्यांना साधं, म्हणजे त्या एवढासा पेपर तो असतो सोल्युशन लावलेला आणि त्यातले डॉट्स जळत गेल्यानंतर, अहो काडेपेटीचं वरचं जे गंध असतं ना ते सुद्धा किती तीक्ष्ण असतं, गंधकच आहे, गंधक म्हणजे सल्फर, ते सुद्धा औषध आहे. त्याच्यात काही छोटीशी ज्वलनशील द्रव्ये जी असतात ही सुद्धा खूप चांगलं काम करतात. पूर्वी मशाली पेटवल्या जायच्या किंवा दिवे लावले जायचे किंवा पणत्या लावल्या जायच्या, मेणबत्त्या नव्हत्या. हा, पणत्या वगैरे हे सगळं तेलावरचे दिवे होते. मेणबत्तीतनं ज्वलन होणारं जे काही मटेरियल असतं ते मेण हे रजोगुणात्मक आहे आणि तेल आहे सात्विक गुणाचं असतं. त्यामुळे तेलाचा दिवा घरात एक 2-4 ठिकाणी जरी लावून ठेवलेत, बेडरूममध्ये लावून ठेवा, तिथला मॉइश्चर जे आहे ह्या उष्णतेमुळे ओढून घेतलं जाईल आणि ते वातावरण सुद्धा कोरडं, ह्युमिड, त्याच्यातली ह्युमिडिटी जी आहे ती कमी करायला मदत करणार आहे. अंगाला ते काही औषधं लावायला दिली जातात, तेल लावायला दिलं जातं, कपड्यांना सुद्धा तेल, जाहिराती खूप आहेत. अशा माहीत नसलेल्या केमिकल पासून सावध राहा आणि माहीत असलेले जे औषधी उपयोग आहेत हे करून बघा. रात्रीच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला आंघोळ करा एकदा. या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकू शकता, कापूर टाकू शकता किंवा ही औषधी झाडांचे द्रव्य अशी विकत मिळतात सोल्युशन नॅचरल सोर्सेसमध्ये, ती एक 2-4 थेंब टाकली तरी चालतात. आणि मग ते पाण्याची आंघोळ करा. अहो साध्या तुरटीच्या पाण्याची आंघोळ, मिठाच्या पाण्याची आंघोळ, किती मुठभर नको घालायला, बालडीभर पाण्यामध्ये 2 चिमट्या 3 चिमट्या मीठ घातलं तरी बास होतं. 11 डोक्यावर आंघोळ, 2 तांबे, शास्त्र अगदी केलं ना तरीही चालतं. पण हे जे सगळे प्रकार आहेत, रात्री झोपण्यापूर्वी सगळ्या ज्या हातावरच्या ज्या खाचा, पायांच्या बोटं, जिथे स्किनला स्किन मॅच होते इथे थोडंसं तेल लावून जरी घेतलं ना तरी सुद्धा या डास किंवा ह्यांचा जो काही त्रास असतो हा आपल्याला टाळता येऊ शकतो. ह्या सगळ्या जे परजीवी असतात त्यांना तुमच्या शरीरातनं बाहेर पडणाऱ्या घामाचा वास असतो एक वेगळा, तो वास जर आपण काढून टाकला तर हे रात्री त्रास देणारे कीटक जे असतात हे तुम्हाला त्रास देत नाहीत. मंत्रचिकित्सा खूप चांगली आहे. रामरक्षा म्हणा संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये, मारुती स्तोत्र म्हणा, नवनाग स्तोत्र म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा, अथर्वशीर्ष म्हणा. मंत्र ही एक शक्ती आहे, स्पंदन शक्ती आहे. घरात जेव्हा या मंत्रांचं उच्चारण केलं जातं, या मंत्रांद्वारे जे नाद निर्माण होतात हे नाद त्या कीटकांपर्यंत पोचतात आणि पुन्हा सांगतो की याच्यात डाटा सायंटिफिक कुठेही नाही. परंपरेने जे आलेलं आहे हे आपण जर आपल्या परंपरा पुढच्या पिढीला नेल्या, त्याच्यावरचं संशोधन जेव्हा व्हायचं असेल जर्मनी, जपानमध्ये आणि इंग्लंड, ऑस्ट्रेलियामध्ये होईल तेव्हा होईल. भारतामध्ये हे संशोधन फार प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे, वेद काळापासून चालत आलेलं आहे. त्याच्यावर फक्त विश्वास ठेवायचा, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी जर ठेवून, विश्वास ठेवून जर आपण करत राहिलो तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. मंत्र म्हणावेत, काही जो आपल्याला माहिती असेल त्या मंत्राचं स्मरण करावं आणि याचा अनुभव घ्यावा. असं जर केलं तर काही परंपरांचा आपल्याला पुन्हा एकदा नव्याने शोध लागू शकतो. काही पुस्तकं असतात, ह्या पुस्तकांमध्ये ही माहिती मिळते. व्हॉट्सअप आणि यूट्यूबवर सुद्धा भरपूर माहिती उपलब्ध आहे. आपण थोडंसं चिंतन मनन करायचं आणि त्याच्यातलं माझ्यासाठी काय योग्य आहे हे ठरवायचं, एखाद्या वैद्यांचा सल्ला घ्यायचा आणि मग ते पुढे सुरू ठेवायचं, तर आपल्याला निश्चितपणे निरोगी आणि आपल्या प्राचीन परंपरेप्रमाणे भारतीय आरोग्य मिळणार यात शंकाच नाही. धन्यवाद.